पाथरी तालुक्यातील रत्नेश्वर रामपुरी या गावाला गोदावरीच्या पुराचा पाण्याचा वेढा पडला असता तब्बल 15 ते 20 जण या पाण्यात अडकले, ज्यात वयोवृद्ध, गरोदर महिला व लहान मुलं अडकली होती. अशा वेळी कुणाचीही वाट न पाहता माझे भारतीय जनता पार्टीचे बूथ प्रमुख व त्यांचे काही सहकारी यांनी स्वतःच्या बोटीमध्ये स्वतः बोट चालवत या लोकांचे जीव वाचवले. भारतीय जनता पार्टीचा पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं ब्रीदवाक्य आहे, सेवा हाच धर्म आहे. म्हणून हा सातत्याने सेवाभाव ठेवत माझे सहकारी रतनभाऊ कहार, ज्यांनी स्वतः बोट चालवत लोकांना सुरक्षित स्थळी पोहोचवले व त्याचबरोबर त्यांचे सहकारी मच्छिंद्रभाऊ गहिरे, सखाराम गहिरे, बालासाहेब घुगासे, भगवान भाऊ, उत्तम गहिरे, सुखाराम गहिरे, अमोल गहिरे अशा सर्वांचे मी मनापासून आभार मानते. पालकमंत्री या नात्याने मी त्यांचं कौतुक करते, त्यांच्या कार्याला सल्यूट करते. धन्यवाद.